नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ 26वा रोपटे. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. मुले कोणता खेळ खेळत होती? उत्तर, मुले शिवाशिवीचा खेळ खेळत होती. 2. मिनलची गंमत कोण करीत होता? उत्तर, पप्पू मिनलची गंमत करीत होता. 3. पप्पूने राज्य घेण्यास नकार का दिला? उत्तर, पप्पू चिडक्या स्वभावाचा असल्यामुळे राज्य घेण्यास त्याने नकार दिला. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. पप्पू खेळताना मिनलची गंमत कशी करायचा? उत्तर, शिवाशिवीच्या खेळात मिनल शिवण्यासाठी जवळ आली की पप्पू जोराने पळायचा, पुन्हा शांत उभा राहायचा. अशा प्रकारे बराच वेळ मिनल थकेपर्यंत पप्पू खेळताना तिची गंमत करायचा. 2. पप्पू थरथर का कापत होता? उत्तर, चूक कबूल करताना पप्पू गुरुजीसमोर रडत होता. गुरुजी खूप रागवतील असे त्याला वाटल्यामुळे पप्पू थरथर कापत होता. 3. गुरुजी पप्पूला काय म्हणाले? उत्तर, गुरुजी पप्पूला म्हणाले की तुझ्याकडून नकळत चूक झाली आणि तू प्रामाणिकपणे कबूल केलीस हे ऐकून मला बरे वाटले. रोपाला मोठे होईपर्यंत खूप काळजी घ्यावी लागते. तुम्ही देखील मोठे होईपर्यंत आईसुद्धा तुमची खूप काळजी घेते. उद्या शाळेत येताना मी 2 रोपटे आणणार आहे. त्यांना वाढवण्याची जबाबदारी पप्पू तुझी. 4. पप्पूमधील कोणकोणते गुण तुम्हाला दिसतात? उत्तर, पप्पूचा स्वभाव चिडका होता, पण तो प्रामाणिकही होता. चूक कबूल करण्याचे धैर्य त्याच्याकडे होते. पप्पूमधील हे गुण दिसतात. 5. पप्पूचा कोणता गुण तुम्हाला घ्यावासा वाटतो? उत्तर, आपली चूक प्रामाणिकपणे कबूल करण्याचे धैर्य हा पप्पूचा गुण घ्यावासा वाटतो. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.
प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. 1. आरंभ करणे. वाक्यात उपयोग. परीक्षेचे वेळापत्रक मिळताच राजूने अभ्यासाला आरंभ केला. 2. धूम पळणे. वाक्यात उपयोग. आंब्याच्या बागेचा मालक येताना दिसताच सगळी मुले धूम पळाली. 3. बट्ट्याबोळ होणे. वाक्यात उपयोग. अचानक गाराचा पाऊस आल्याने सर्व आंब्यांच्या झाडांचा बट्ट्याबोळ झाला. 4. घाबरगुंडी उडणे. वाक्यात उपयोग. अचानक पोलीस आल्याने चोरांची घाबरगुंडी उडाली. 5. टाळाटाळ करणे. वाक्यात उपयोग. अभ्यासात टाळाटाळ करणे ही चांगली सवय नाही. 6. पाय लटपटणे. वाक्यात उपयोग. पहिल्यांदा भाषण करताना राहुलचे पाय लटपटू लागले. 7. आकाश ठेंगणे वाटणे. वाक्यात उपयोग. बाबांनी आणलेली नवीन सायकल पाहताच आरोहीला आकाश ठेंगणे झाले. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी बालभरती या पुस्तकातील रोपटे हा पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. पुढील स्वाध्याय अभ्यासनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.